त्याच्या खानदेशामध्ये अनेक भागात इनामी जमिनी दिलेल्या आहेत आदिवासींच्या. इंग्रजांनी जशा भिलांना दिल्या तशा कोळींना दिल्या. एवढ्याले मोठाले पुरावे आहेत. आता मराठवाड्यात कोळी नोंदीचा हैदराबाद गॅजेटमध्ये मोठा पुरावा आहे आपला की कोळी हे आदिवासी आहेत असं, तरी देखील दाखले आम्हाला सुलभतेने भेटत नाही. इतका अन्याय वर्षानुवर्ष सुरू आहे. या अन्यायाच्या विरोधात मला अन्यायाची चीड आहे म्हणून मी गेल्या 3 वर्षापासून सतत आंदोलनं करते. धुळ्याला मोर्चा काढला, 18-18 दिवस उपोषण केलं, 11 दिवस पाण्यावर उपोषण केलं, 18 दिवस अन्नत्याग उपोषण केलं, त्याचप्रमाणे मोर्चा काढला. त्याचप्रमाणे आता नागपूर हिवाळी अधिवेशनावर 550 किलोमीटर धुळे ते नागपूर पायी पायी गेली होती मी, जंगल दऱ्या का रोडने क्रॉस करून, तरी देखील सरकारला आपल्यासाठी दया आली नाही. त्यानंतर कुऱ्हाड मोर्चाला, इथं कुऱ्हाड मोर्चा झाला उन्हाळी अधिवेशनावर, 26 दिवस इथं धरणे आंदोलन घेऊन बसली, त्यावेळेस देखील दया आलं नाही. फक्त बावनकुळे साहेब बिचारे ते खूप चांगले आहेत, OBC समाजातून आहेत, परंतु त्यांना जाणीव आहे गोरगरिबांची. त्यांनी आपली मीटिंग लावली माननीय बावनकुळे साहेबांनी. फक्त त्यांना एकच मागणी, आता तुम्ही ज्या पद्धतीने मीटिंग लावली साहेब, ज्या पद्धतीने मीटिंगमध्ये निर्णय झाला त्या पद्धतीने आमचं तात्काळ परिपत्रक आजच निघावं आणि आमच्या आदिवासी टोकरे महादेव मल्हार कोळ्यांना न्याय द्यावा, हीच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय राघोजी, जय जलकारी, जय वाल्मिकी.
संघर्ष हमारा नारा है. जोरात हा. जोर जुल्म की टक्कर में आदिवासी एकता, आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता. हम सब, हम सब, हम सब आदिवासी एकता. जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है.
वीरांगना झलकरीबाईंचा, वीरांगना झलकरीबाईंचा. गीतांजली ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गीतांजली ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर हर महादेव, हर हर महादेव. आपले तमाम समाज बांधवांना मी सांगतो की आपले जेवढे बी कोळी समाजाचे जागा होत्या निघलेल्या, कारण की आपल्या गावामध्ये आदिवासी कोळ्यांचे पोरं 13वी शिकलेले, 14वी शिकलेले, यांना नोकरी नाही आहे, कारण की त्यांना जात प्रमाणपत्र नाही, व्हॅलिडिटी नाही, काहीच नाही आहे. कारण की आपल्या आदिवासी कोळी समाजाच्या जेवढ्या बी जागा आहेत त्यांनी बाहेरच्या लोकांना लपवलेल्या आहेत.
म्हणून आपल्याला आपल्या पोरांना मुंबई, पुणा, कुठंच महाराष्ट्रामध्ये नोकरी भेटू शकणार नाही, याची गॅरंटी मी देतो तुम्हाला लिहून. कारण की असं आहे, कारण की आपले कोळी समाजाचे लोक जोपर्यंत जागृत होणार नाही, तोपर्यंत तुमच्या मुलांना नोकऱ्या लागणार नाहीत, बराबर? म्हणून मी बोलतो, आपले जेवढे बी महाराष्ट्रामध्ये कोळी समाज असणार, त्यांनी थोडेसे डोळे उघडून सनी आपला थोडासा विचार करा, कारण की आपल्या मुंडीवर त्यांनी एकदम पाय ठेवलेला आहे आणि जमिनीमध्ये गाडून दिलेलं आहे. आपल्याला न्याय पाहिजे तर आपले डोळे उघडा, तरच आपल्याला न्याय भेटणार 100%. बरोबर? हर हर, हर हर! वीरांगना झलकरी बाईचा, वीरांगना झलकरी बाईचा! गीतांजली ताई, तुम आगे बढ़ो.